नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था, शंभर टक्के अनुदानित. मित्रांनो, या ठिकाणी दिलेली संस्था धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि शंभर टक्के अनुदानित आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे पूर्ण अनुदानावरील सरकार मान्य शाळेत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतानुसार खालील पद भरावयाचे आहे. तर मित्रांनो, दिलेल्या वर्षाच्या किंवा सननुसार दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या संच मान्यतेनुसार खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे किंवा पदभरती करण्यात येत आहे रिक्त पदांची. रिक्त पदाचा तपशील रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, शाळेचे नाव अमित पूर्व माध्यमिक शाळा, गर्राटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया शाळेचे नाव दिले आहे. माध्यम मराठी, इयत्ता पहिली ते पाचवीकरिता, प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed pass, T E T oblique C T E T one pass. तर या ठिकाणी पहा, शैक्षणिक पात्रता H S C D Ed pass, त्याचबरोबर टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन पास किंवा बारावी D Ed C T E T Central Teacher Eligibility Test, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन पास असणे आवश्यक आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक प्राथमिक पूर्णकालीन, पदसंख्या एक जागा, मानधन सोळा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. सचिव श्री डी डी भालाधरे, नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध. मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे seven zero two double zero five nine two three seven. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोज रविवारला दुपारी वेळ दिला आहे मुलाखतीचा, दुपारी बारा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह ओरिजिनल डॉक्युमेंटसह नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, कॉपरेटिव्ह बँकेजवळ येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, समन्वय समिती, नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध. संपर्क क्रमांक आहे त्यांचा, भ्रमणध्वनी क्रमांक nine seven six four zero two one double three zero. जाहिरात क्रमांक दोन, कर्मचारी पाहिजेत. तुमचे कौशल्य आमचा संकल्प, आम्हाला आहे गरज तुमची. उमेद फाउंडेशन सांगरूळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या सामाजिक संस्थेच्या गरजू मुलांच्या उमेद मायेचं घर या सामाजिक प्रकल्पाकरिता वसतिगृह उत्साही आणि सेवाभावी कर्मचाऱ्यांची भरती सुरू आहे. रहिवासी आणि अनिवासी दोन्ही पदावर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी अर्ज अप्लिकेशन मागवण्यात येत आहे कर्मचाऱ्यांच्या भरतीकरिता. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक किंवा निवासी किंवा अनिवासी पुरुष. तर वसतिगृह अधीक्षक या पदाची जागा पुरुषामधून भरण्यात येणार आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस डब्ल्यू चालेल किंवा एम एस डब्ल्यू ऑब्लिक कोणत्याही शाखेतील पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे, अनुभवास प्राधान्य. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्रकल्प समन्वयक पुरुष, पुरुषामधून जागा भरण्यात येत आहे. प्रकल्प समन्वयक या पदाची पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस डब्ल्यू चालेल किंवा एम एस डब्ल्यू किंवा कोणत्याही शाखेतील पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक, अनुभवास प्राधान्य. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव स्वयंपाकी मदतनीस महिला, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता सातवी पास, या ठिकाणी गरजूंना प्राधान्य देण्यात येणार आहे स्वयंपाकी मदतनीस महिला करता. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव वसतिगृह व वसतिगृह व डे केअरकरिता शिक्षक पुरुष किंवा महिलामधून भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण तीन जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता पदवीधर, विषय दिले आहे गणित ऑब्लिक इंग्रजी, त्याचबरोबर डी एड बी एड असलेले सॉरी असलेल्या उमेदवारास किंवा असलेस प्राधान्य. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवाराने आपला अर्ज, बायोडाटा व अनुभव प्रमाणपत्र इत्यादी माहिती दिनांक वीस सप्टेंबर वीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर या ईमेलवरती पाठवावे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज, आपले अर्ज, अप्लिकेशन, बायोडाटा व अनुभव प्रमाणपत्र, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट इत्यादी माहिती दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजेच वीस सप्टेंबरपर्यंत या दिलेल्या ईमेलवर पाठवायचे आहे. रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सर्व कागदपत्रांसहित स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी दिलेल्या तारखेला एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी अकरा वाजता सर्व कागदपत्रासहित स्वखर्चाने उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. मुलाखत ठिकाण मुलाखतीचे ठिकाण दिले आहे उमेद मायाचं घर, सामाजिक प्रकल्प, कोल्हापूर, गगन अ, बावडा रोड, अ, सांगरूळ फाटा, कोपार्डे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे nine seven six four one eight one nine three eight आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक double nine double two six triple three six five. अध्यक्ष, उबेद फाउंडेशन, सांगरूळ, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. क्रमांक तीन, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, परभणी पदभरतीची जाहिरात. मित्रांनो, ही जाहिरात परभणी जिल्ह्यातील आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीकरिता खालील रिक्त पदे संवर्गनिहाय भरावयाची आहेत. सदर पदे परभणी जिल्ह्यातील आरोग्य संस्था स्तरावरील आहेत. तर मित्रांनो, दिल्याप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरती करण्यात येत आहे. कालावधी दिला आहे अकरा महिने एकोणतीस दिवसाचा. या दिलेल्या कालावधीकरिता खाली दिलेले रिक्त पदे संवर्गनिहाय म्हणजे प्रवर्गानुसार, जातीच्या प्रवर्गानुसार या ठिकाणी भरण्यात येत आहेत. सदर पदे परभणी जिल्ह्यातील आरोग्य संस्था स्तरावर वरील आहेत, भरण्यात येत आहे. नंबर वन, ऑडी ऑडिओलॉजिस्ट एक जागा ओपनमधून भरण्यात येत आहे. दोन, फिजिओथेरपिस्ट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. एस सी कॅटेगरीसाठी एक जागा आणि एस टी प्रवर्गासाठी एक जागा, अशा दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर तीन number, public health specialist P H S एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. एस टी प्रवर्गाकरिता एक जागा, ओ बी सीकरिता एक जागा, एस ई बी सीकरिता एक जागा, ई डब्ल्यू एसकरिता एक जागा आणि ओपन खुला प्रवर्गाकरिता खुल्या प्रवर्गाकरिता एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर चार नंबर, एन्टमॉलॉजिस्ट एकूण चार जागा भरण्यात येत आहे. एस टी प्रवर्गाकरिता एक जागा, ओ बी सीकरिता एक जागा, एस ई बी सीकरिता एक जागा, ओपनकरिता एक जागा, अशा एकूण चार जागा भरण्यात येत. त्यानंतर पाच नंबर, ऑप्टोमेट्रिस्ट एक जागा ओपनमधून भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सहा नंबर, एक्सरे टेक्निशियन एक जागा भरण्यात येत आहे. एस सी अनुसूचित जातीकरिता एक जागा आहे एस सी प्रवर्गाकरिता. इन्फॉर्मेशन सूचना: सदरील पदभरतीसाठी इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. सविस्तर जाहिरात तसेच अर्ज करावयाचा नमुना या दिलेल्या वेबसाईटवर, संकेतस्थळावर आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदस्य सचिव तथा जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद परभणी. अध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद परभणी.